हे काय?
झापा झापा. भांडणं झाली मंडळी, जोरात भांडणं झाले होते बा.
मर्दा मराठा
ए कशा असतात?
जसा सेलिब्रिटी तो फॅन Bunty Mhatre बाय कर.
I love you.
नमस्कार मंडळी, जय एकविरा. तर पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि सगळ्यात पहिला जय एकविरा. तर आज आहे सतरा ऑगस्ट आणि आज ना आपल्याला साकीनाक्याचा महाराजाचं आगमन आहे, तर तिकडे बोलवलं आहे, तर आता तिकडे चाललो आहे. आता इकडनं मला आक्या भेटणार आहे, तर भेटूया. चला बघू पुढे कसं करतोय, पक्की मजा येणार आहे, कंटिन्यू राहा. तर मंडळी, दरवेळी मला दुकानात भेटणारा मोठा माणूस आज निघता निघता भेटलाय. कुठे चालला?
दुकानात दुकानात.
कुठे चालला? का आणायला?
अरे खाऊ आणायला, खाऊ आणायला.
आ खाऊ आणायला का? मला देशील ना?
अरे ना
किती देशील?
दोन हजार.
दोन हजार.
हा
<laughs> चलो बाय बाय, टाटा.
बाबा एक नाही
ए इकडे इकडे आपल्या गाईजला लव यू बोल.
गाईला. I love you, I love you.
Love you, love you.
अरे लव यू बोलायचं.
हा हा थोडा कमी आहे म्हणजे
कुठे चाललोय कुठे आपण पण मला तेच ना माहिती.
साकी नाक्याला.
साकीनाक्याच्या आगमनाला
ऐक ना, तू आपली तू आपली अँकरिंग तीच कर ना. नको ना गाणी नको बोलू.
का? का रे बाबा, मी चांगलं चांगलं नाही बोलत गाणं ऑर्केस्ट्रा.
फुकट मग आपल्या फुकट तीन चापटी तिकडे कोणी मारलं आपल्या, तुला चांगलं वाटेल का?
आणि तुला नाही चांगलं वाटत माझे गाणे प्रोफेशनल.
मग गाणी बोलशील आमच्या तिघांचे नाव घेत जा मग.
ठीक आहे, कोणत्या कोणत्या?
बंटी माझा गौऱ्याचा.
ठीक आहे चालेल.
रडू नको बाळा, पहिला घे.
हा
रडून तो नाही मला, तो पोरीचा गाणे.
काय दुसरा कोणता
कुठला कुठला कुठला? रडू नको नाही रे, दुसरा कुठला तरी.
घे ना कुठला तू सिंगर आहे आणि तो गाणी येत नाही.
अरे नवीन गाणे बसवायला नको का लगे? त्या लेडीज गाणे घेऊ का मी?
हे बाबा बंगाला फिरून आला घे.
बाबा बंगाला घे ना.
हा घे.
माईक लावू का? माईक बी काय माझ्याकडे.
अरे घे असंच बोल.
हे बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कपनी वाला. बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कपनी वाला.
क्या बात आहे.
खऱ्या शिवाचे आहे सूत्र, नाही कोणाशी जमले सूत्र. नाथ भक्तीला ही पवित्र, नाही चालत तंत्र मंत्र. उर्दवाला री घाबरी त्याला न नाथ भगव्या कपनी वाला. बाबा बंगाला फिरून आला रे नाथ ए अलख निरंजनाची या रोळी, त्या काखेमध्ये आहे जोळी, भस्म लावून या कपाळी, माळ रुद्राक्षाची गळी, आवाज चिमट्याचा झाला र नाथ भगव्या कपनी वाला, आवाज चिमट्याचा झाला र नाथ. ए बावला, ए बावला नाचायला लागला भेंडी बघ मंगाला बाबा.
ताशावाला कुठे होता काय माहिती?
ए ए नाही नाही तो आहे ना, तो एक बनवतो ना राधनांग गाधनांग राधनांग बाय ना काय रडू नको बाळा बाय
अरे आमच्या काय ढोल ताशा ताशावाले काय झाले?
मी पाण्याला जाते.
मी राधनांग गाधनांग राधनांग गाधनांग.
ए ते भारी होतात ना, भारी होतात.
तो डेंजर बोलतो.
ए तर माणसाची भारी आहे का ते?
एकदा तू बोल बंटी, एकदा तसा रडू नको बाळा मी राधनांग गाधनांग राध.
कुठं नाही नाही ते नाही जमत.
रंग रंग डंग.
तो नाचायला सांग भाई, नाचू शकतो.
हा नाश्ता सांगतो आपल्याला.
ए तू कर गौऱ्या एकदा त्याच्या, एकदा कर, एकदा कर
मला नाही
ए का नाचा तुम्ही आपल्याला.
ऍक्टिंग त्याची, तो माहिती
मला नाही नाही
नाचायचं तिथे
ना तो करतो. रडू नको बाळा बाय
मला नाचा
मला कुठे येते ते?
मी राधनांग गाधनांग
दररोज नाचा लागेल म्हणून यायचं. मसाज आहे ना, हे काय मसाज आहे, हे काय मुंगूल मासा,
ते पायाला चिपकतात ते. हा, अरे
दाखव दाखव पाय तुझं.
हे काय वा मजा मसाज.
वा, काय आवाज येतोय?
ए त्या पाण्याच्या चक्कर मध्ये आपण
शांताबाई की चलने की आवाज सुनली तुमने?
हे देखो
हा शांताबाई अशी बाय आहे.
माय किसकी my
bye आईला डेंजर रे बरे बघ ना, लोक मध्ये काय करतील आई
प्रोफेशनल गेम प्ले.
अरे लोक सोड, अचानक कोणाला तरी बसायला सांगितलं तर एकच
पोर ते जाऊ
अरे
नंबर काम आहे.
दे.
माझा तेच केलंय लोक दोघं.
ए कुठली पोर आहे का?
मी विचार करतो ते जाऊ दे, मी विचार करतोय गौरी अरे मागं कशी बोलते बोलू, पुढची शीट माझ्यासाठी खाली ठेवलं बोल वा, येऊन बघतो ते त्या तलाव साचला.
हा
गर्लफ्रेंड आली बोल मस्त हिलबिल घालून ये काय यायला तर घे तुला मस्त सेंटर.
नाही नाही मस्त आहे, चॉकलेटी.
आलोय कुठे काय सध्या, सध्याच्या घडीला काय सुरू आहे
अरे ते अरे ते आ-
जायचं होतं साकी नाक्याला, यांनी लोकेशन टाकलं भाजी नाका.
चक्कीला केला.
ते आई बोलली जरा भाजी घेऊन ये रे, म्हणून बोला जरा बंटी घे जरा भाजी घेऊनच जाऊ आता साकीनाक्याला, काय विषय नाही आवडा.
बाई? तिकडे आगमनाला सगळेजण जमलेत आणि इथे आम्ही अजून भाजी मार्केटमध्ये फिरतोय.
मॅप सांगणारच येऊ आहे ना
हे बघा हा मॅप सांगतोय बघा
उद्या बोला.
तू आहे तू.
कसा कसा लोकल मॅप सांगतोय.
गप हायवे चाललेलो बोलतो या गल्लीत टाक.
ओ my God, oh my God, close. आणि रिक्षावाल्याने बघा काय कट मारले मित्रांनो, लाजवाब.
हा बंटी, तू हायवे मध्ये तिकडेच जात होता का?
काय बोलतो मंडळी, आता साकी नाक्याला पोहोचले आणि बघू शकता एकदम कशा फटाफट गाड्या चालल्या आहेत.
तू मागाचा हायवे
आता आम्ही आहे शंभरच्या स्पीडला, तुम्ही बघू शकता टॉप स्पीड आहे आमची. बरोबर आहे की नाही भाई?
एक नंबर शंभरचे स्पीड.
बरोबर बरोबर.
नाही नाही आता पोहोचलो बाबा फायनली. अडीच
मंडळी आता पोहोचलो आम्ही साकी नाक्याला एकदम परफेक्ट लोकेशनला.
हॅलो,
हा भाई, भाईला
मॅप संपला इथं पोहोचलो कुठे?
बॅलन्स संपलाय, बॅलन्स टाका त्याचा.
कॉल आला ते
ते नाव काय हॉटेलचा?
आपल्याला गौऱ्या भेटल्या, गौऱ्या गौऱ्याचा बात एकदम खतरनाक आहे भाई.
अरे इथं कमीच इथे सगळे
आणि बाजूला आपल्या
ती बाजूला आहे ना.
बाजूला
आपल्या अँकर भाई
बोल रे बोल, दोन अँकरिंग कर.
बोल. महेशला
काय
काहीतरी
महेश महेश हा ठीक आहे थांब.
बंटी बोल ना दोन शब्द चल.
Bunty Mhatre आमचे सुप्रसिद्ध रील स्टार आणि शॉपला व्हिजिट करा मित्रांनो.
आ
शॉपचं नाव सध्या माझ्या डोक्यातनं निघलंय.
B M men's fashion.
B M
<laughs>
अरे मुद्दाम गेला रे. व्हीएम काय V M Bunty Mhatre.
B M B M.
Okay okay.
B M C.
B M men's fashion, Bunty Mhatre fashion wear, तुम्ही नक्की विजिट करा. आणि आपल्या बंटी याच्यासाठी मी एक गाणं घेतोय.
हा.
अरे कडक.
बंटी दादा यो दिसायला साधा भोला, बंटी म्हात्रे यो दिसायला साधा भोला, राजा
हा. हा.
हॉटेलचं नाव काय? हॉटेलच्या इथे मी हॉटेल नाही भेटत मला, हॉटेलच्या इथे आहे मी.
माणूस हाय दिलवाला, त्याला कुलदैवत
अरे
ते, अं, हे, हिने ऋतू ऋतुजाने पाठवलं, ऋतुजाने मला, ऋतुजाने
खंडोबा पावला, ठाणे जिल्ह्यानं फेमस झाला, त्याला कुलदैवत
हा.
करेक्ट लोकेशन पाठवलं होता हॉटेलचा.
खंडोबा पावला, ठाणे जिल्ह्यानं फेमस झाला.
तिथेच आहे मी, पण ते हॉटेलचं नाव नाही.
धन्यवाद धन्यवाद. कडक कडक.
ठीक आहे.
ए ट्रॉफी ट्रॉफी ट्रॉफी.
थांब रे, थांब रे. थांब रे, फोन चालू आहे. अरे ती पण आली ती.
सात समुंदर गोराबायांचं, सात समुंदर कारबायांचं, सात समुंदर कार. अरे वा, अरे वा.
हे तू तो आला मग दुसरा.
झाली दोन माशांची झाली ग दोन्ही, दोन माशांची झोंबी.
तो मला सांग ना, तो खोल रे.
अरे बादल बरसा बिचोली.
नाही, इथे बाहेर मॅटर झालाय.
मॅटर झालाय का?
त्या उपऱ्या ना. ए, उतरा उतरा.
दादा
थांबा रे, सॉंग चालते मला. गाणं कुठं?
अरे थांब ना, हे पाण्यातले बुट बघू ना, वॉटरप्रूफ.
आईला वैतागलोय रे.
हे बघ, हे बघ.
अरे आईला ते झाले.
हे गौरी, याचं बघ काय चाललंय.
थांबणार आहे जरा.
थांब ना, जोर लावतोय ना तो.
ए अरे मला येऊ बुटा
गाडी घेऊ ना बंटी बरं.
एक नॉनव्हेज, एक नॉनव्हेज, एक व्हेज, एक नॉनव्हेज, एक व्हेज.
ए नको ना, श्रावण चालू आहे.
हा मग बोललो ना एक नॉनव्हेज.
व्हेजच घे, श्रावण चालू आहे.
व्हेज. अरे यार, आपला कॉन्टेंट डार्क आणि भाई व्हेज मध्ये कसं होणार बाबू?
आपला कंटेंट पण डार्क आणि आपण पण डार्क.
बोल बोल सर.
कोणता घे बोल, फक्त अं, एक सब्जेक्ट आहे.
पोरी विषय, पोरी
बघ बघ बघ, चमडी बघ साला.
काहीतरी विषय झाले यांचा.
चल, ए- एक पहिला तू होऊन जाऊ दे, चल.
माझ्या डोक्याच्या वरती नाही माहिती का?
उचल, उचल, उचल.
गुगलवर टाक, गुगलवर.
वापस लेते ना आपण.
नाही नाही, परत तूच बोलतो.
आता आता आता
कोणता कोणता तरी आवाज?
एक हेम्या आहे तो असं बोलता अक्षर, आता अक्षर दिसते असं.
गणपती बाप्पा.
मंडळी, फुल क्राऊड आहे, फुल म्हणजे फुल क्राऊड. आणि मूर्ती बघाल ना, एकच नंबर. का रे भाई? हा क्या मूर्ती कशी आहे? झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक.
मर्दा मराठा
ए कशा असतात?
जसा सेलिब्रिटी तो फॅन Bunty Mhatre biker biker man restar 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 restar.
ए बाईक बाईक
ए चला रे, चला पुढे चला रे.
भांडणं झाली मंडळी, जोरात भांडणं झाले ते बघ. भांडण नका करू रे देवाले. तर नमस्कार मंडळी, केवढा ऊन पडलं तुम्ही बघू शकता. ऊन पडलंय तरी पण यांनी छत्री घेतली. एवढा ऊन पडलं तरी छत्री घेतली. ऊन नाही का? जास्त पाऊस पडला ना लगेच छत्री घ्या, मेकअप जाईल मेकअप. काय बोलत होता काय फॅरन लवली काय?
ए काय रे,
ए काय ला पागल आहे क्या रे बाबा?
काय चारी बाजूने.
हे नको नको, आक्याला नको मारू, आक्याला नको मारू, आक्या जाऊ दे, आक्या आक्या जाऊ दे, आक्या आक्या.
मी थोडं चालू केलंय, माझा काय संबंध आहे? ए नाही रे, आईला यो टाको ब्लॉग पे भांडण करा.
हा जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, माफ करा. त्याच्याबद्दल मी माफी मागतो, त्याच्याबद्दल मी माफी मागतो. जाऊ दे आक्या, आक्या जाऊ दे यार, जाऊ दे आक्या. काय फोटो काढ ना यार.
नावलवाडाचे पर्स, ए नावलवाडाचे पर्स.
बाय बाय. ए उमेश नगर, ए उमेश नगर, ए उमेश नगर.
Hi bro, hi bro.
Japan Japan
चायनीजची गाडी टाकतो, चायनीजची गाडी येशील ना चायनीज खायला? जापा जापा.
This is very famous on Instagram.
हा
This this and this man. Very this uh, Bunty Mhatre and this is Akshay K K C. Is famous on Instagram. Prathamesh Thakur one million follower. One more. Ganpati Bappa
Okay
One time thank you, no thank you.
okay okay. अंडी भांडी साफ फोडता. व्हेरी डेंजरस झटका. गाई तुम्हाला गौऱ्या वाटत होता शांत, पण भाई माझ्यापेक्षा लय किडे आहेत.
ए बघा रे,
व्हेरी डेंजरस. अरे झोपतो तू पुढे बसून. हा
अरे एसी मुळे झोप आली रे.
एसी मुळे झोपाली का? आमची झोपा उठल्या दोघांच्या. तर मंडळी अशा प्रकारे आम्ही निघलोय.
लय लय भारी.
खतरनाक. तर मंडळी गेले आता अक्क्याचं आणि मी आता आलोय गावामध्ये. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर नक्कीच चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आपण पुढच्या ब्लॉग मध्ये. बाय बाय, जय एकविरा.